पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. सासरच्या जाचाला कंटाळून एका विवाहित महिलेनं गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. आत्महत्या करणाऱ्या महिलेचं नाव स्नेहा झेंडगे असं आहे. रक्षाबंधनाला भाऊ रिकाम्या हातानं आला तर जीवे मारून टाकू अशी धमकी नवऱ्यानं स्नेहलला दिली होती. त्यानंतर तिनं आत्महत्या केली आहे. ती पुण्यातील आंबेगाव बुद्रुक येथे राहत होती. पुण्यातील आंबेगाव पठार येथील राहत्या घरी गळफास घेत स्नेहानं आपलं जीवन संपवलंय. याबाबत माहिती देताना स्नेहाचे वडील कैलास सावंत यांनी म्हणाले की, आम्ही झेंडगे कुटुंबियांच्या मागणीप्रमाणे मुलीचं लग्न लावून दिलं. लग्नानंतर काही महिने झेंडगे कुटुंबीय मोहोळला राहत होते. नंतर ते पुण्यात राहायला आले. आम्ही स्नेहाचा नवरा विशाल याच्या मागणीप्रमाणे शेतजमीन घेण्यासाठी त्यांना पाच लाख रुपये दिले. झेंडगे कुटुंबीय पुण्यात कुठे राहायला आले आहेत हे त्यांनी आम्हाला सांगितलं नव्हतं. झेंडगे यांची वेळू येथे कंपनी आहे. स्नेहाचा भाऊ कंपनीत गेला होता, त्यावेळी त्यांना हकलून देण्यात आलं असे स्नेहाच्या वडिलांनी सांगितले. स्नेहाच्या वडिलांनी तिच्या सासरच्या मंडळींविरोधात पोलीस तक्रार केली होती. पोलिसांनी स्नेहा झेंडगे हिचा नवरा विशाल, सासरे संजय झेंडगे, सासू विठाबाई झेंडगे आणि दीर विनायक झेंडगे, ननंद तेजश्री थिटे, नंदेचा पती परमेश्वर थिटे आणि सासऱ्यांचे साडू भाऊसाहेब कोल्हाळ यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढे पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.